मालेगाव छावणी पोलीस ठाणे गुन्हे शोध पथकाची दमदार कामगिरी. मालेगाव शहरातील तसेच परिसरातील चोरी गेलेल्या 16 मोटरसायकलसह तीन अट्टल गुन्हेगारांना अटक. मान्य पोलीस अधीक्षक श्री बाळासाहेब पाटील, मान्य अप्पर पोलीस अधीक्षक श्री तेगबीर सिंग संधू, मालेगाव, सहाय्यक पोलीस अधीक्षक श्री दर्शन दुगड यांच्या मार्गदर्शनाखाली व छावणी पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी श्री दीपक जाधव यांच्या गुन्हे प्रकटीकरण पथकातील पोलीस शिपाई कैलास चोतमल, पोलीस हवालदार शांतीलाल जगताप, पोलीस हवालदार शरद भुसनार, पोलीस शिपाई नितीन आहिरे, पोलीस शिपाई सलमान खाटीक या गुन्हे शोध पथकाची दमदार कामगिरी.
1/2025 रोजी गुन्हा रजिस्टर नंबर 243/2025 पोलीस स्टेशन छावणी येथे दाखल झालेला. त्यामध्ये एक ॲक्टिवा 3G चोरी झाल्याची फिर्याद दिली होती. त्या अनुषंगाने आमचे डीबी पथकाचे अधिकारी, कर्मचारी व अधिकारी यांनी शोध घेतला व त्यांनी एक सीसीटीव्ही फुटेज हस्तगत केले. त्या सीसीटीव्ही फुटेजमधून आरोपींची ओळख पटवून घेण्यात आली व आरोपींची ओळख पटवून घेतल्यानंतर आरोपींना ताब्यात घेऊन त्यांच्याकडे कसून चौकशी केल्यानंतर त्यांनी अजून मालेगावमध्ये इतर ठिकाणी चोरी केल्याचे कबूल केले व त्या कबुलीनुसार या ॲक्टिवा सोबतच आम्ही एक 16 अजून वाहनांची रिकव्हरी केली आहे. सदरची कारवाई ही माननीय पोलीस अधीक्षक श्री बाळासाहेब पाटील सर, अपर पोलीस अधीक्षक श्री तेगबीर सिंग संधू सर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस स्टेशन प्रभारी अधिकारी दीपक जाधव आणि सब इन्स्पेक्टर चौधरी साहेब व तसेच आमचे गुन्हे प्रकटीकरण डीबी टीमचे कर्मचारी यांनी केली आहे.
तर किती आरोपी याच्यात आहे आणि कुठल्या आरोपींना त्याचे नाव कसं घेणार?
त्यामध्ये तीन आरोपींना अटक केली आहे.